अध्याय 12वा, देवी चरित्र पाठाची फलश्रुती. गताध्यायामध्ये देवदेवतांनी देवीची कशी स्तुती केली, त्या स्तुतीने प्रसन्न झालेल्या देवीने निजभक्तांना कोणता वर दिला हा भाग सांगितल्यानंतर या अध्यायाचा प्रारंभ करताना मार्कंडेय ऋषी हे प्रारंभी श्री दुर्गादेवीचे ध्यान करतात. ते देवीचे ध्यान करीत असताना म्हणतात, जी विद्युलतेप्रमाणे तळपणारी आहे, जी सिंहावर स्वार झालेली आहे, जी दिसायला जरी भयंकर असे रूप धारण केलेली, हाती युद्धासाठी आवश्यक असणारी चक्र, गदा, ढाल, तलवार, बाण, धनुष्य, त्रिशूल, पाश इत्यादी आयुधे धारण केलेली आहेत, जिच्या अंतःकरणात भक्तांबद्दल अपार प्रेम, करुणा, दया आहे, जी स्वतःतूनच निर्माण झालेल्या अन्य शक्तिरूप देवतांनी वेढलेली आहे, जी अग्निस्वरूपा आणि मस्तकावर चंद्रकोर धारण करणारी आहे, त्या श्री दुर्गादेवीस मी विनम्र भावे वंदन करतो. ऋषी म्हणतात की निज भक्तांच्या स्तुतीने संतुष्ट झालेली देवी त्यांना म्हणाली की देवदेवतांनो, हे माझ्या प्रिय भक्तांनो, जो कोणी शांत प्रसन्न मनाने, एकाग्र चित्ताने, शरणागत भावाने आणि भक्ती व श्रद्धापूर्वक माझी पूजा अर्चा करेल, जो स्वतः किंवा सामुदायिक स्वरूपात ह्या सप्तशती पाठाचे पठन, श्रवण, मनन करेल, त्यांच्या सर्व प्रकारच्या आधी व्याधी, पीडा, दुःख, संकटे यांचा मी त्वरित नाश करीन. याबाबत कोणतीच शंका मनी घेऊ नये. माझ्या अवताराच्या चरित्र कार्याच्या मधु कैटभ महिषासुर शुंभ निशुंभ यांच्या वधाच्या या कथा जे कोणी वाचतील अथवा इतरांना निवेदन करतील, जे ऐकतील त्या सर्वांचे मी कल्याण करीन. जे भाविक हा सप्तशतीचा पाठ महिन्यातील अष्टमी, नवमी आणि चतुर्दशी या तिथीस करतील, माझ्या या अतुल पराक्रमाच्या कथांचे श्रवण मनन करतील, त्यांना निर्भयतेचा वर देऊन मी त्यांना निर्भय करीन. अशा भक्तांना कोणतेही पाप लागणार नाही, त्यांना दुःख, दारिद्र्य, वियोग, कष्ट हे सहन करावे लागणार नाहीत. माझ्या भक्तांना शत्रूचे भय, गुलामी, वरिष्ठांची गैरमर्जी, चोर, डाकू, लुटेरे यांचे भय, शस्त्राग्नी आणि पाणी ह्यापासून भय राहणार नाही. देवी म्हणाली, म्हणून माझ्या लाडक्या भक्त भाविकांनो, माझे तुम्हाला हेच सांगणे आहे की तुम्ही नित्य श्रद्धेने माझ्या या चरित्रपठणाचे श्रवण करा. निर्भय होऊन माझ्यावर पूर्ण श्रद्धा ठेवून आपले जीवन सुखासमाधानाने व्यतीत करा. माझ्या या चरित्रपठणाने उत्पात, भूकंप, ओला किंवा कोरडा दुष्काळ, नाना प्रकारचे साथीचे रोग, शारीरिक व्याधी इत्यादी गोष्टींपासून उपासकांची मुक्तता होईल, त्यांचे सदैव रक्षण होईल. ज्या ठिकाणी माझे स्मरण, पूजन, नामस्मरण केले जाते त्या स्थानावर मी आवर्जून उपस्थित राहते. मंदिर, घरातला देव्हारा इत्यादी जिथे कुठे माझी विधिवत स्थापना केली जाते तिथे मी वास्तव्यास येते. तिथे येणाऱ्या उपासना करणाऱ्या माझ्या भक्तांवर मी माझ्या कृपादृष्टीचा अमृत वर्षाव करते. बली अर्पण करणे, पूजन करणे, होम हवनादिक कार्य करणे, महोत्सव साजरा करणे अशा वेळी माझ्या चरित्राने भक्तियुक्त अंतःकरणाने पठन करावे, त्यातील स्तुतीस्तवने गावीत. असे करणाऱ्या माझ्या भक्तांना त्यांच्या मनोकामनेची पूर्तता मी करून देते. शरद ऋतूमधील अश्विन प्रतिपदा ते नवमी हा माझ्या उपासनेचा नवरात्र महोत्सवाचा विशेष असा काळ आहे. त्या काळात जे भक्त या सप्तशतीचा पाठ करतात, त्याचे व्यक्तिगत अथवा सामुदायिक पारायण करतात, श्रवण पठन करतात, त्या माझ्या भक्तांवर मी विशेष प्रसन्न होते. माझ्या कृपेने त्यांना धनधान्य, सुखसंपत्ती आणि संतती याचा लाभ होतो. ह्या चरित्रपठनाने मनुष्याचे सर्व निश्चित या ठिकाणी निर्भय होते. त्या भक्तास धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चारी गोष्टी प्राप्त होतात. त्यांच्या शत्रूंचा या ठिकाणी नाश होतो. त्यांच्या कुळाचा उद्धार होऊन अशा सदभक्ताच्या घरात सुख, शांतता, समाधान ही नांदते. या पाठाच्या उपासनेने उपासकाच्या जीवनातील दैनंदिन समस्या, कटकटी, मनस्ताप हे दूर होतात. त्याची ढळू पाहणारी मनशांती ही सुस्थिर होते. त्यास वाईट स्वप्ने पडत नाहीत. मानवास हवे असणारे मनस्वास्थ्य आणि मनशांती ही या पाठाच्या सातत्यपूर्ण उपासनेने त्यास प्राप्त होते. हा सुखी जीवनाचा एक साधा उपाय आहे. या पाठाच्या पठनाने उपासकास संसारातील अडीअडचणी भेडसावत नाहीत. त्याचे मन स्वार्थ, माया, मोह यात गुंतत नाही. उलट ते यातून विवेक, विचार आणि सद्बुद्धीचे बोट धरून बाहेर पडते. अशी व्यक्ती ज्ञात अज्ञात अशा बंधनातून मुक्त होते. श्री सप्तशती पाठाच्या उपासनेने उपासकाला त्याच्या घरातील लहान मुलांच्या नाना लहान मोठ्या व्याधी दूर होतात. मुलांना उत्तम आरोग्य लाभते. समाजात व्यक्ती व्यक्तींमधील मित्रत्वाची भावना, प्रेम स्नेह भावना हा वाढत जातो. त्यास सामाजिक विकासकाचे बळ या ठिकाणी लाभते. लोक संघटित होतात. लोकांमध्ये परस्परात सलोख्याची, सहकार्याची भावना वृद्धिंगत होते. या पाठाच्या पठन श्रवणाने पापाचा क्षय आणि पुण्याईत वाढ होते. भूत, प्रेत, राक्षस, पिशाच यांचे भय राहत नाही. अशा पीडा असल्यास त्या माझ्या कृपेने दूर होतात. माझ्या या पाठपठन श्रवण उपासनेने त्या भक्तास माझे सानिध्य, सहवास, जवळीकता आणि अस्तित्वाच्या खुणा पावलोपावली अनुभवास येतात. त्याचे नित्य शुभ आणि मंगलच घडते. उचित काळ, यथायोग्य पूजा साहित्य, शुद्धता, श्रद्धा आणि भक्तिभावाने केलेली पाठाचे वाचन, श्रवण सेवा, नामस्मरण, पूजा, आरती आणि प्रार्थना ही त्या उपासकास उत्तम प्रसाद करून देते. त्याचे प्रापंचिक आणि पारमार्थिक असे दोन्ही प्रकारचे कल्याण होते. माझ्या देवादिकांनी केलेल्या स्तुती स्तवनाच्या पाठाने भक्तांना माझे सानिध्य आणि जवळीकता लाभते.
जर या पाठाचे पठन हे पुरोहिताच्या मार्फत केले असेल तर त्यास उचित दानदक्षिणा देऊन संतुष्ट करावे. माझ्या कृपा प्राप्तीसाठी माझे नित्य पूजन, अभिषेकाधिक कर्म, नामस्मरण हे उपाय आहेत. भक्तिभावाने माझी पूजा केली असता उपासकाला शुभाशीर्वाद आणि सुखप्राप्ती होते. या पाठाच्या पठनाने उपासकाचे चित्त निर्भय होते, निर्भीड होते. या स्तोत्रातील मंत्रशक्ती ही मोठी प्रभावी आहे. स्तोत्र पठन हा कृपा प्राप्तीचा एक सुलभ आणि प्रभावी असा उपाय आहे. ब्राह्मणांद्वारे केलेली समाराधना भक्तास लाभदायक ठरते. याचा पाठ हा केव्हाही कुठेही करता येतो. त्यासाठी स्थान आणि चित्तशुद्धी आवश्यक असते. त्याला काळ वेळेचे विशेष असे बंधन नाही. या पाठाच्या पठनाने घरीदारी, जंगलात किंवा हिंस्र श्वापदांच्या तडाख्यात सापडले असता स्मरण पठन केले तर संकटे दूर होतात. चोरी, लूट, हिंस्र प्राण्यांचे भय यापासून रक्षण होते. वरिष्ठांची गैरमर्जी दूर होणे, राजदरबारात झालेली शिक्षा कमी होणे, बंदिवासातून मुक्तता होणे यासारखे फायदा उपासकास मिळतात. त्याचे वादळ, वारा, पाऊस, वावटळ, तुफान, बुडणारी नौका ह्यातून त्या भक्तांचे संरक्षण होते. युद्धात झालेले शस्त्रघाताचे वण, नाना प्रकारच्या पीडा, फितुरी, अपघात, सूड ह्या सर्व त्रासांपासून ह्या पाठाचे उपासना साधकांचे रक्षण करते. केवळ माझ्या या चरित्राने साधक जर माझे नुसते स्मरण करून मला संकटकाळी हाक मारेल तरी मी त्याच्या मदतीस धावून येईन. माझ्या स्मरणाने संकटे जवळ येणारच नाहीत तर ती कोसो दूर पळून जातील. ऋषी त्या राजा आणि वैश्यास सांगतात की या प्रकारे त्या आदिशक्ती देवतेने आपल्या भक्तांना, उपासकांना आणि साधकांना अनेक आशीर्वादमय वचने सांगितली. तिने या सप्तशती पाठाचे विधिवत फायदे कोणते, हा पाठ केल्याचे नेमके फलप्राप्ती काय हे सांगितले. त्यानंतर सर्व भक्त, भाविक, देवदेवता यांना शुभाशीर्वाद देऊन सर्वांना सुखकारी दर्शन देऊन ती आदिशक्ती अंतर्धान पावली. यानंतर खरोखरच देवदेवता ह्या बंधनातून मुक्त झाल्या. त्यांना त्यांचे अधिकार, राज्य आणि पदे पुन्हा प्राप्त झाली. पुन्हा सगळीकडे धर्मकृत्य सुरू झाली. ऋषींच्या आश्रमात पुन्हा यज्ञवेदी प्रज्वलित झाल्या. यज्ञ याग होम हवने सुरू झाली. देवांना त्यांचे हविर्भाग आणि बल लाभू लागले. देवीने त्या दोघा दैत्यांचा तसा दारुण पराभव आणि शेवटी वध केल्याने त्रैलोक्य भयाने चिंतामुक्त झाले. जे काही राक्षस वीर हे सुदैवाने ह्या संग्रामात वाचले ते सर्व पाताळलोकी निघून गेले. ऋषी सांगतात की श्रोते हो, या प्रकारे त्या आदिमायने वेळोवेळी भक्त रक्षणासाठी यथोचित काळी नाना अवतार धारण केलेले आहेत. निजभक्तांच्या रक्षणार्थ ती देवी हे आणि असे अनेक अवतार घेऊन आपले भक्त रक्षणाचे कार्य वारंवार करते आहे. ह्या देवीची शक्ती ही अगम्य आहे.
ती देवी ही तिची भक्ती केल्यास उपासकावर नेहमीच कृपा करते. तिचे कार्य, तिचा पराक्रम, शौर्यकथा ह्या कोणासही प्रभावित करणाऱ्या आहेत. मनोभावे तिची भक्ती केल्यास ज्ञान विज्ञान साधने साधकाला सफलता प्राप्त होते, त्यास लक्ष्मीचे वरदान लाभते. ही देवी विश्वनिर्माण करणारी आणि त्यांचे संगोपन संवर्धन करणारी देवता आहे. ही देवी स्वप्रतापाने महाप्रलय, भूकंप, चक्रीवादळ, निसर्गकोप ह्यासारख्या संकटांचेही निवारण करून निजभक्तांचे रक्षण करते. ही देवीच ह्या सकल ब्रह्मांडाची आधार देवता आहे. वास्तविक ही देवी मुळात जरी अजन्म असली, निराकार निर्गुण असली तरी ती वारंवार भक्त रक्षणासाठी अवतरित होते, नाना रूपे धारण करते आणि सगुण साकार होऊन भक्तांना दर्शन देते, त्यांचे संकटांपासून संरक्षण करते. हीच देवी आपल्या सद्भक्तांच्या घरी अष्टलक्ष्मी रूपाने वास करते, निवास करते, त्यांचे घर सुखसंपदेने भरून टाकते. ह्या देवतेच्या कृपेनेच भक्तांना धनधान्य, सुखवैभव, यशकीर्ती वैभव यांची अक्षय प्राप्ती होते. ही देवी विनाशकालिनी आहे. ह्या देवतेची शुद्ध पवित्र अंतःकरणाने उचित पूजा साहित्य, श्रद्धेने पूजा, स्तुती, दीप समर्पण, आरती आणि प्रार्थना केल्यास उपासकास सर्व प्रकारचे ऐहिक आणि पारमार्थिक सुखे प्राप्त होतात. अंती अशा भक्तास मोक्ष प्राप्ती होते, त्याच्या जन्माचे सार्थक होते. असे भक्त हे देवीच्या कृपेने जीवनात सदाचारी, सदवर्तनी, सदभक्ती रमणारे आणि स्वजन्माचे सार्थक करून घेणारे अत्यंत भाग्यवंत व्यक्ती ठरतात. या ठिकाणी श्री मार्कंडेय पुराणातील सार्वत्रिक मन्वंतर काळातील श्री सप्तशतीच्या 12व्या अध्यायाचा सप्तशती पाठाची फलश्रुती सांगणारा अध्याय पूर्ण होतो. फलश्रुती अशी आहे की ह्या अध्यायाचे पठन केले असता नाना प्रकारच्या आधी व्याधी दूर होतील, आरोग्यता प्राप्त होईल. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अध्याय 13वा, सुरत राजा आणि समाधी वैश्यास देवीचे वरदान. श्री सप्तशती या ग्रंथाच्या या शेवटच्या अध्यायाच्या सुरुवातीस मार्कंडे ऋषी श्री शिवमंगला देवीचे ध्यान करतात. ते म्हणतात की प्रातःकालच्या पंचपंच उषाकालाप्रमाणे जिची कोमल कांती आहे, जिची अरुणी प्रभा अवर्णनीय आहे, जिने तिच्या चारी हातात कमळे धारण केलेले आहेत, जी त्रिनेत्र आहे, जिने हाती पाश आणि अंकुश धारण केलेले आहेत, अशा सर्वांस अभय सुख सौख्य देणाऱ्या श्री शिवमंगला देवीस मी विनम्र भावाने अभिवादन करतो. मेधा ऋषी हे सुरत राजास म्हणतात की हे राजन, या प्रकारे त्या देवी महात्म्यातील सप्तशतीत वर्णन केलेली देवीच्या अवतरणाची कार्याची कथा मी तुला सांगितली. ही देवीच सकल विश्वाची धात्री असून तीच सर्व जग चालविते. विद्या देणारी सरस्वती हे याच देवतेचे रूप आहे. ही देवीच त्या श्री भगवान महाविष्णूंची महाशक्ती महामाया आहे. या देवीच्या कथा श्रवण केल्यानंतर नक्कीच तुमचे मन हे त्या कथा ऐकून मोहित झाले असणारच. मला याची खात्री आहे की हा देवी सप्तशतीचा पाठ तुम्हाला करायला, वाचायला, ऐकायला नेहमीच आवडेल.
त्यात तुमचे मन रमून जाईल. तुमच्या निमित्ताने मी वर्णन करून सांगितलेली ही देवी अवतार कार्याची, राक्षसवधाची, देवीच्या अतुल पराक्रमाची कथा तिच्या इतर भक्तभाविकांना, उपासकांनाही नक्कीच सुखविणारी आणि ती श्रवण पठन साधन करण्यास उद्युक्त करणारी आहे. माझे तुम्हास हेच सांगणे आहे की तुम्ही सुद्धा तुमच्या समस्येवर उपाय म्हणून हा पाठाच्या उपासनेचाच उपाय निवडावा. ही देवी आपल्या भक्तास मोक्षाचे द्वार उघडून देणारी आहे. ती निज भक्तांचे सर्व प्रकारे कल्याण करणारी कल्याणी देवता आहे. तुम्ही तिला विसरू नका, ती तुम्हाला विसरणार नाही. मार्कंडे ऋषी श्रोत्यांना सांगतात की या प्रकारे त्या मेधा ऋषीचे वचन ऐकल्यावर त्या सुरत राजाने त्या समाधी वैश्याने पुढे होऊन त्या ऋषीवरांच्या चरणांना कृतज्ञपूर्वक प्रेममिठी घातली. ते म्हणाले, मुनिवर, तुमच्याकडून ही देवीची कथा ऐकल्यावर आमचे अस्थिर मन थोडे शांत झाले आहे. ही माया, हा मोह विवेक विचारांनी आवरायला हवा, तो तिच्या कृपेने आवरता येईल, हेही आमच्या पूर्ण लक्षात आले आहे. तेव्हा हे मुनिवर, आम्ही त्या देवतेची ही प्रभावी उपासना कुठे आणि कशा प्रकारे करावी याचे आम्हास तुम्ही उचित मार्गदर्शन करावे. तेव्हा त्या दोघांच्याही मनातील ही शक्ती उपासना करण्याची आर्त जिज्ञासा लक्षात घेऊन मेधा ऋषी त्यांना म्हणाले, मी तुम्हाला प्रारंभीच सांगितले होते की हा आपल्या दृष्टीपुढचा मायेचा पटल दूर करायचा असेल तर त्यासाठी आपण अनन्य शरणागत भावनेने त्या आदिमातेसच शरण जायला हवे. कारण या सकल विश्वावर जीवमात्रांवर त्या मायेचाच मोठा प्रभाव आहे. तिच्या खेळामुळेच जीव भ्रमतो, भुलतो, मायामोह ममत्वाच्या पाशात पुन्हा पुन्हा अडकतो. त्याचे मन अस्थिर चंचल होते, चित्ताची एकाग्रता भंग पावते. बाबांनो, त्या मोहमायेच्या बंधन किती अटूट असते याचा तुम्हा दोघांनाही चांगलाच अनुभव आलेला आहे. खरं तर तुम्ही ते पाश तोडून इकडे त्या सर्वांपासून दूर आलात, पण ती विरक्ती, हे असं दूर येणं हे फक्त देहाच झालं. मनाने अजूनही तुम्ही त्याच वातावरणात, त्याच मायामोहाच्या गर्तेत आहात. म्हणून माझं तुम्हाला हेच सांगणं आहे, तुम्हाला जर खरोखरच या मायामोहातून दूर व्हायचं असेल तर तुम्ही त्या आदिमातेची उपासना करा, तिला शरण जा, तिचे ध्यान पूजा नामस्मरण करा, तिची स्तुतीस्तवने गा, तिला आई म्हणून हाक मारा, तुमचं दुःख तिला सांगा, तीच तुम्हास या सर्वातून अलगद अशी बाहेर काढेल. इतके सांगून जेव्हा त्यांनी खरोखरच देवी उपासना करण्याची इच्छा आहे हे लक्षात आले, तेव्हा त्या दोघांनी नदीकाठी जाऊन तिथे ती देवी उपासना कशी करायची याचे गुह्यतम ज्ञान दिले. त्यांना उपासनेची पद्धत समजावून दिली. तेव्हा त्या सर्व गोष्टी नीट लक्षात घेऊन आता विलंब नको असा विचार करून त्या दोघांनीही देवी उपासनेस जाण्याचा आपला निश्चय पक्का केला. त्यानुसार हे ऋषीवर, आपण केलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही या देवी उपासनेस जाण्यास ठरवले आहे. त्यासाठी आपला शुभ आशीर्वाद असावा ही प्रार्थना. असे म्हणून चरणांवर नतमस्तक झालेल्या त्या दोघांनाही शुभम भवतु असा ऋषींनी आशीर्वाद दिला.
तो मंगल आशीर्वाद घेऊन ऋषींना वंदन करून ती देवी उपासना करण्यासाठी नदी किनारे गेले. तिथे त्यांनी उचित अशी जागा निवडली. देवी भगवतीचे नामस्मरण करून त्यांनी ओलेत्यानेच नदीकाठी वाळूची देवीची मूर्ती केली. त्या मूर्तीची भक्तिभावाने पूजा अर्चा करून देवीचे ध्यान करून मेधा ऋषींच्या मार्गदर्शनाप्रमाणे श्री देवी सुक्ताचा पाठ केला आणि तिथे ध्यान करून ती एकाग्र चित्ताने तिची तपोसाधना या ठिकाणी करू लागले. त्यांचा हा पूजापाठ आणि तपाचा नित्यक्रम त्यांनी आर्तता, चिकाटी आणि सातत्य राखीत चालू ठेवला. ह्या कालावधीत त्यांनी प्रयत्नपूर्वक आपल्या आहारावर नियमन केले. तो हळूहळू कमी करत त्यांनी आणला. शेवटी तर ते निराहार उपासना करू लागले. याप्रमाणे नित्यश्रद्धापूर्वक त्यांची देवी उपासना ही सातत्याने, एकनिष्ठेने आणि दृढ श्रद्धेने जवळजवळ 3 वर्षे चालली. ह्या कालावधीत त्यांनी जणू काही आपल्या वासना, भूक, निद्रा ह्याचेच देवीस बलिदान केले. त्यांनी उपासनेच्या काळात अनेक शारीरिक क्लेश आनंदाने सहन केले. या प्रकारे त्या दोघांकडून एकनिष्ठेने उपासना आणि ध्यान जपतपही साधना होत असताना त्या देवीस आपल्या ह्या दोन्ही भक्तांची दया आली. तिच्या मनात त्यांच्याबद्दल प्रेमभाव जागला, दया जागली, करुणा दाटून आली आणि एक शुभ समय ती देवी त्या दोघांसमोर येऊन उभी राहिली. त्या सिंहारूढ श्री दुर्गा देवीस पाहून तिच्या सुहास्य आणि विलोभनीय दर्शनाने सुरत राजा आणि समाधी वैश्य हे दोघे अत्यंत सुखावले. त्यांनी विनम्र भावाने देवीच्या चरणास मिठी घातली, हात जोडून तिची प्रार्थना या ठिकाणी ते करू लागले. त्यांच्यावर उपासनेवर प्रसन्न होऊन देवी त्यांना म्हणाली, हे राजन, हे वैश्यपुत्रा, तुम्ही माझी जी मनोभावे उपासना भक्ती केली त्यामुळे मी तुमच्यावर अतिप्रसन्न झाले आहे. तुम्हाला जे काही मागायचे असेल ते तुम्ही मागून घ्या, मी तुम्हाला ते सर्व काही देईन. तेव्हा मार्कंडे ऋषी म्हणतात की त्या सुरत राजाने त्याच्या छात्रवृत्तीप्रमाणे देवीकडे त्या शत्रूने बळकावलेले राज्य हे त्या शत्रूंचा नाश करून परत मिळवण्याची इच्छा आणि त्यासाठी आवश्यक असणारी शक्ती आणि सामर्थ्य आपणास लाभावे अशी या ठिकाणी मागणी केली. आपल्याला पुन्हा राज्यवैभवाचे सुख मिळावे ही आपल्या मनातील इच्छा देवीस बोलून दाखवली. देवीने तथास्तु असा आशीर्वाद दिला. देवीच्या कृपा प्रसादाने पुढे खरोखरच सुरत राजाने आपल्या शत्रूंचा विनाश करून आपले राज्य पुन्हा परत मिळवले. तर त्या समाधी वैश्याने मात्र कोणत्याच नश्वर सुखाची मागणी न करता त्याने देवीकडे विरक्ती, भक्ती आणि अंतिम मोक्षमुक्तीची आपल्या मनातील इच्छा बोलून दाखवली. देवीने त्यासही तथास्तु असा आशीर्वाद दिला. त्यामुळे पुढे त्या समाधी वैश्यास खरे आत्मज्ञान प्राप्त होऊन त्याचे मन हे माया, मोह, आसक्ती ह्यापासून विरक्त झाले. त्यास खऱ्या आत्मज्ञानाची प्राप्ती झाली. त्या दोघांची ती इच्छा ऐकून प्रसन्न झालेली देवी त्यांना म्हणाली, हे राजन, मज कृपेने तू तुझ्या सर्व शत्रूंवर विजय मिळवशील. तुला तुझे गत राज्य वैभव राज्य सुख प्राप्त होईल. तू दीर्घकाळापर्यंत राज्य भोगशील. माझी उपासना भक्ती याचे फळ म्हणूनच की काय तुला पुढील जन्म हा सूर्यकुळातील सार्वर्णिक मनु ह्या नावाने मिळेल.
पृथ्वीवर तू एक युगपुरुष, एक पुण्यवान राजा म्हणून दिघेत दीर्घकाळ राज्य करशील. वाणीपुत्रा, तू माझ्याकडे तुझी जी मनोकामना बोलून दाखवली आहेस त्यानुसार तुला ही विरक्ती, भक्ती आणि ज्ञान याची प्राप्ती होईल. वैराग्य प्राप्तीनंतर माया मोहरहित झाले तुझे मन माझ्या चिंतनात मग्न होईल आणि ती तुझ्यासाठी स्वर्गाचे दार उघडलेले जाईल. मार्कंडे ऋषी शेवटी म्हणतात की या प्रकारे देवीने त्या दोघांनाही त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्तीचे वरदान दिले. त्यांना दिव्य दर्शन देऊन शुभाशीर्वाद देऊन देवी भगवती ही अंतर्धान पावली. पुढे ते असेही सांगतात की देवीच्या वरदानाप्रमाणे वैशाख अंती मोक्ष मुक्तीचे द्वार उघडले गेले. तर सुरत राजा हा पुन्हा सार्वर्णिक मनु म्हणून सूर्यकुळात जन्मास आला. त्यानेही देवीच्या कृपेने राज्यवैभवाचे सुख आणि महान कीर्ती व नावलौकिक प्राप्त केला. या ठिकाणी श्री मार्कंडेय पुराणातील सार्वर्णिक मन्वंतरातील श्री देवी महात्म्य ग्रंथातील श्री सप्तशतीच्या शेवटच्या म्हणजेच 13व्या अध्यायाची सांगता होते. फलश्रुती अशी की ह्या अध्यायाचे पठण केले असता सर्व मनोवांछित गोष्टींचा योग्य वेळी लाभ होईल. देवी भगवतीची कृपा प्राप्त होईल. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.